गायगाव खुर्द अल्पवयीन मुलीचा विनयभंग, सहस्त्रबुद्धे विरुद्ध गुन्हा दाखल. रस्त्याने पायी जात असलेल्या सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचा जबरदस्तीने हात धरून विनयभंग केल्याची घटना दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजल्याच्या दरम्यान ग्राम गायगाव खुर्द इथे घडली. हकीकत अशा प्रकारे की गायगाव खुर्द येथील वैभव नारायण सहस्त्रबुद्धे यांनी फी ही अनुसूचित समाजाची व अल्पवयीन असल्याचं माहीत असूनही ती रस्त्याने पायी जात असताना वाईट उद्देशाने तिचा हात पकडला व माझ्या गाडीवर बस, मी तुला शेगाव इथे सोडून देतो असं म्हणत तिचा विनयभंग केला. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या रिपोर्टवरून ग्रामीण पोलिसांनी आरोपी वैभव नारायण सहस्त्रबुद्धे राहणार गायगाव खुर्द याच्या विरुद्ध अप क्रमांक एकशे बावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ भारतीय दंडविधान संहिता कलम आठ, बाल लैंगिक अत्याचार संरक्षण अधिनियम दोन हजार बारा सह कलम तीन एक डब्ल्यू एक आय तीन दोन व्ही ए अनुसूचित जाती अ ज प्रका अन्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक खामगाव हे करत आहेत. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.